नमस्कार मित्रांनो, कर्तृत्वाची गाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण आहोत सातारा जिल्हा आणि कराड तालुक्यामध्ये असणारं ओगलेवाडी गाव. खरं या गावाचा इतिहास वेगळा आहे. या गावाच्या इतिहासासाठी, या गावाच्या विकासासाठी आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील लोककला आणि महाराष्ट्रातील बैलगाड्या शर्यतीचे एक जनक म्हणून जे पी पाटील यांना संबोधलं जातं आणि त्याच अनुषंगाने आपण आज ओगलेवाडीमध्ये आलेलो आहोत, ज्या ठिकाणी बबे असेल, त्याचबरोबर तेजा आज महाराष्ट्राच्या उदयावर अधिराज करणारा तो असेल आणि अनेक मग पंचम असेल, अनेक असे जे बैल शर्यतीतले उत्तुंग नाव असणारे जे पी पाटील यांचे सुपुत्र आपल्याबरोबर उदय पाटील जोडलेले आहेत. खरंच जाणून घेऊया त्यांच्या मनातल्या भावना. संपूर्ण महाराष्ट्राला बैलगाड्या शर्यतीचं वेड लावणारा आणि कलेच्या माध्यमातून कला हेच जीवन आणि त्याचबरोबर एका सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला येऊन खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये आता बैलगाड्याच्या शर्यताला खऱ्या अर्थाने एक वेगळा दर्जा मिळतोय. पण महाराष्ट्रामध्ये तरुणांना प्रेरणा देऊन आज शर्यतीच्या माध्यमातून एकोणीसशे बहात्तरचा तो प्रवास होता, तो तुम्हाला आणि आम्हाला आणि प्रत्येक तरुणाला प्रेरणा होती. खऱ्या अर्थानं काळ्या मातीला हिरवा शालू परिधान करणारा शेतकरी म्हणून जे पी पाटील यांना ओळखलं जात होतं. पण शर्यता ह्या बैलगाडी शर्यतामध्ये आणि बैलगाडीचं जनक म्हणून जे पी पाटील यांना ओळखलं जातं. त्यांचे सुपुत्र माझ्याकडे बोलले. पाटील साहेब, खरं वडिलांच्या पाश्चात वडील दोन हजार दहाला काळाच्या पडद्यात गेले, पण त्यांच्या पाश्चात वडिलांनी लावलेलं हे जे रोपटं होतं, शर्यतीचा लावलेला संपूर्ण महाराष्ट्राला वेड होता, आपण जिवंत खऱ्या अर्थाने ठेवलेला आहे आज महाराष्ट्रामध्ये. ही सुरुवात कशी होती?
सुरुवात आता कसं आहे की वडिलांना हा नाद एकोणीसशे बहात्तर एकाहत्तर बहात्तर पासून लागलेला होता. वडिलांचं नाव काय आहे, वडिलांची कारकीर्द काय आहे, ही संपूर्ण एक जुनी माणसं तुम्ही भाषात केली तर त्या जुन्या माणसाच्या पुढे इतिहास आहे. परंतु वडील दहा दोन हजार दहा साली वडील माझे एक्सपायर झाले. त्याच्यानंतर हा नाद पुढे जर मी चालवला नसता तर या जन जनसामान्यात एक वेगळी मेसेज गेला असता की बाबा वडिलांनी केलं मुलाला जमलं नाही. असे आता कित्येक असे कुटुंब आहेत की जी वडिलांनी नाद केले पण ते आता मुलांना जमलं नाही. परंतु जो वडिलांनी नाद जोपासला त्यांच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून मी त्याच धमकनं त्याच येणं आज महाराष्ट्रातली एक टॉपची दहा गाड्या पळतात, त्या दहा गाड्यात मी एक आहे.
काय वाटतंय, बहात्तरच्या याच्यामध्ये बब्या नावाच्या बैलांनी संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकलं होतं, लक्ष वेधलं होतं. ज्यावेळी जे पी पाटलांच्या गाड्यातून बैल येते त्यावेळी संपूर्ण शर्यतीमधले अनेक दिग्गज, अनेक सर्व पब्लिक आपल्याकडे त्या बघण्यासाठी खास येत होतं. कसं होतं त्यावेळी ते छकडे किंवा बैलगाड्या कसा होता?
त्यावेळेचा काळ फार वेगळा होता. बाराशे ते चौदाशे फूट अंतर असायचं पळायला. आत्ताचे जर छकडे बघितले तुम्ही तर एका हाताने तुम्ही ती उचलू शकता, पण त्यावेळेचे छकडे उचलायला चार चार माणसं लागायची. ते लाकडी अशी टाईपचे छकडे असायचे आणि ती पुराणी बैल बी होती. ती बैल तब्येतीनं आत्ताच्या बैलांच्या एक दोन दोन वासरं घालायला पाहिजे अशी तब्येतीनं बैल असायची. सुरुवातीच्या काळात बैल दुसा झाल्याशिवाय फेऱ्याला आणत नव्हती. आता सहा महिन्यात वासरू झालं तरी ते पळायला यायचं. दुर्दैवाची गोष्ट आहे. कालखंडाने यात काय होतं की ती वासरू पुढं आता सुरुवातीला पळतो, परंतु ज्या वेळा दुसऱ्यातून ती पुढं दात लावायच्या पिरियडमध्ये जातो त्यावेळेला ते वासरू रिव्हर्स येतं. तर त्याच्या तेवढ्या नसा भरलेल्या नसतात, त्याच्यात तेवढी पॉवर नसते, त्याची पॉवर आधीच निघून गेलेली असते.
महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यतीला खऱ्या अर्थानं आपण जोपासलं. महाराष्ट्रातील अनेक बैलगाड्या शर्यतीमध्ये आता आपण अनेक नाव आहेत, पाच सहा ह्याच्यामध्ये आपल्या सुद्धा तेजाचं नाव आहे. पण बहात्तरच्या दशकामध्ये, बहात्तर सालामध्ये बब्या ह्या एक नाव होतं, एक वेगळं. महाराष्ट्रामध्ये जे पी पाटील म्हणलं की बैलगाड्याच्या शर्यतीला सुरुवात केलेली सगळ्यात मोठी होती. काय वाटतं वडिलांनी लावलेलं जे रोपटं होतं ते आपण पुढे सुरू ठेवलंय आणि बब्याची काय एक वेगळी माहिती द्या.
बब्याची कारकीर्द अशी होती की त्यावेळचा बैल पळणारा हा बैल बडाव, ज्यावेळेला आम्ही घेतला त्यावेळेला तो दोन वर्षाचा बडाव बैल होता. आजकाल चौशात बैल गेला की पळायचा बैल थांबतो. बैल बडवल्यानंतर दोन वर्षांनी घेतला होता तो तेरा वर्षी बैल पळाला. शक्यतो आजच्या जमान्यात बैल जर विचार केला तर दुसऱ्यातून चौशात जाईपर्यंत बैल रिवर्स येतोय, सांगायची तात्पर्य. त्याच्यानंतर तो बडवला जातो साईदाती झाल्यानंतर चौशातच बैल रिवर्स येतोय आजकाल. तो बैल बडाव बैल दोन वर्षाचा बडाव बैल तेरा वर्ष बैल पळाला. त्या बैलाची कोरेगावची सलग सात वर्ष सलग फायनल आहे. कोरेगावच्या त्याच्या एकटीच्या नऊ फायनल आहे. त्या आठव्या वर्षी सुद्धा त्यानं फायनल केलं असतं, पण कोरेगावमध्ये काहीतरी त्यांचे कोणतरी प्रतिष्ठित व्यक्ती एक्सपायर झाली, त्यामुळे त्यांनी ते आठव्या वर्षीचं मैदान घेतलं नाही. लगातार परत दोन वर्ष त्यांनी एक नंबर केला. अकरा फायनल आहे त्याच्या.
आतापर्यंत किती या ठिकाणी जे आपले जे पळणारे जे बैल होते पटीचे, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त बहुमान मिळवलेले यांची नावं काय असतील?
बब्या एक उतर होऊन गेला जगजाहीर आहे. त्याच्यानंतर मालगावचा संजय म्हणून घेतलेला, नखऱ्या म्हणून एक बैलखोंड होता, रेटरेचा नाग्या म्हणून घेतलेला. तुम्हाला सांगतो एक साठ ते सत्तर बैल अशी टॉपची, हे कुणाचं मी सांगू शकत नाही, ह्याला लढवायच्या त्याला काढायच्या त्याला, अशी टॉपची सत्तर बैल एक नंबरची होऊन गेली.
हिंद केसरी अनेक तीन वेळा
गेल्या गेल्या वर्षीचा कालखंड मला बैल गोट्या आता तिथे. गेल्या वर्षीचं काय धुवून सगळे काढले त्यांनी गेल्या वर्षी.
त्याच्यानंतर आता ह्यो तेजा, त्याच्या आधीचा माझा बैल नंद्या.
आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सहा असे बैलगाडा शर्यतीतील उत्तुंग याच्यामध्ये आपल्या तेजाचं नाव घेतलं जातं. काय आनंद होतो की एक महाराष्ट्रातल्या ह्या परंपरेला खऱ्या अर्थानं साधेल असं आपण काम करताय.
आज कसं आहे, हा आनंद आहे. आज तुम्ही करोडो रुपये खर्चले तरी तो तुम्हाला आनंद मिळणार नाही.
इथं बघून बोला.
आज हा हा जो आनंद आहे, आज तुम्ही करोडो रुपये खर्चले तर तुम्हाला हा आनंद मिळणार नाही. आज गाडी तिसऱ्या फेऱ्याला जर गुलालात गेली, एवढा जरी मेसेज मिळाला, काय ते हर्षभरीत तुम्हाला नाही मी सांगू शकत. एक वेगळा म्हणजे वेगळाच आनंद. तो दिवसच आमच्यासाठी असा की आपलातून आलेला दिवस असतो.
वडिलांच्या आठवणीला काय उजाळा द्या.
वडिलांचं तर अशी म्हणजे पद्धतच त्यांची होती की त्यांच्यासारखं ह्या क्षेत्रात एक ठराविक चार दोन लोक आहेत होऊन गेली, पण त्यांचं ती पद्धतच त्यांची वेगळी. आजकालच्या जर जन जान जवान पोरांनाही सांगायचं म्हटलं ना तर त्यांना पटणार बी नाही. कधी कुणाकडून बैल देताना चहा सुद्धा पिले नाहीत, कधी कुणाला बैल नाही म्हणले नाहीत. तो किती पळत असू दे, किती पळत नसू दे, आमचा टॉपचा बैल असू दे, त्यांच्याबरोबर घालून निदान देव गुलाल तरी टाकून ते येणार.
एक आपल्याकडे असा बैल होता की त्या बैलाच्या अंगा खांद्यावरून जर खेळली लहान मुलं तरी अशा त्या बैलाचं नाव काय होतं?
नंद्या. आता दुर्दैवाने चार महिने झाले असतील, चार महिने झाले तो बैल माझा हे झाला, त्याला पेरलेच झाला होता. तो बैल मी सोमेश्वरला सोरटेवाडीला संजू संजू सोरटे म्हणून आहे त्यांच्याकडे बैल मी तो ठेवला होता. त्या बैलावर त्या घरादाराचं एवढं अतुंग प्रेम होतं की बिस्किट, आईस्क्रीम, चहा, कॉफी सगळं बैलाला ते चारत होते आणि बैल पण खात होता. त्यांची लहान मुलं, त्या संजूचा मुलगा बैलाच्या तांगड्यातून जायचा, गळ्याला हात घालायचा, बैल असा उसा देऊन झोपायचा, ते डोक्याला डोकं ठेवून झोपायचा, बैल कधी शिंग नाही हलवायचा.
पाटील साहेब, आपल्या गोठ्यामध्ये अनेक वेगवेगळी या ठिकाणी आपल्याला ही संपूर्ण बैल बघायला मिळते की महाराष्ट्राचं या इतिहासावर अधोरेखित नाव कोरलेलं आहे. ह्या सगळ्या बैलांचं आयुष्य काय असतं?
साधारण बावीस ते चोवीस वर्ष फक्त बैलांचं आयुष्य असतं. अगदी जादाशी जादा एखादा बैल पंचवीस वर्ष असतो, परंतु मी आता सध्या माझ्याकडे बैल आहे अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाले. नकऱ्या उर्फ बटर त्या बैलाचं नाव आहे, अजून माझ्यापाशी आहे, तुम्ही तुझी पाठीमागे जाऊन शूटिंग करू शकता. अठ्ठावीस वर्ष त्याला पूर्ण झाले.
महाराष्ट्रातील अनेक यामध्ये हौशी येत आहेत लोक, अनेक तरुण पिढी निर्माण होते.
काही तरुण आहेत ते आपल्या जमिनी जागा विकून पण मात्र या बैलगाडी शर्यतीमध्ये येत आहेत. अशा वेळेला अशा तरुणांना काय सांगेल की त्यांना काहीच माहिती नाही, पण एक वेड म्हणून, मग देह वेडे असतील, मनवेडे असतील, पण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीला बहुमूल्य योगदान दिलेले आपले वडील होते. आज त्यांच्या पश्चात आपण करताय, आपली मुलं करतायत. हे सगळं होत असताना तरुणांना काय प्रेरणा द्याल?
नाही, तरुणांना माझं एवढंच सांगणं आहे की नाद करा, नाद चांगला आहे. या हा नाद प्रतिष्ठा तुमची वाढवेल असा नाद आहे. परंतु तुम्ही नाद करत असताना घर, प्रपंच, आपलं काम हे पहिलं बघा आणि मग हा नाद पुरा करा. तुम्ही काय प्रॉपर्टी विकून, काय शेत रान विकून या अशा परिस्थितीत तुम्ही नाद करू नका. किंवा आई वडिलांना दुखवून घरातल्यांची इच्छा नसेल तर तुम्ही तो नाद करू नका.
म्हणजे संसार करून परमात्मा साधा असं म्हणायला लागेल.
शंभर टक्के करा. नाद चांगला आहे, नाद तुम्हाला तुमच्या अगदी लोकांच्या ह्याच्यापर्यंत पोहोचवतो, तुम्हाला प्रतिष्ठा देतो, तुम्हाला नाद इज्जत देतो. परंतु ते करत असताना तुम्ही तुमचं कुटुंब किंवा प्रपंच ही पणाला लावू नका.
पाटील साहेब, माझा एक प्रश्न आहे. महाराष्ट्रातली लोककला, महाराष्ट्रातली ही लोककला, महाराष्ट्रातला कलाकार जिवंत राहायला पाहिजे, ह्यासाठी आपल्या वडिलांचं सुद्धा बहुमूल्य योगदान आहे.
होतो
अनेक कलाकार आपल्या कुटुंबाला भेट दिलेली आहे. काय आठवणी सांगाल? महाराष्ट्रातली जी लोककला आहे, महाराष्ट्रातला तमाशा असेल, हा जिवंत राहायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपल्या वडिलांनी खूप मोठं काम केलेलं आहे. काय आनंद होतो?
काय आता जवळच उदाहरण सांगेन मी, मंगला बनसोडेंचा तमाशा होता, परंतु त्यांचा विठाबाई त्यांच्या आई आई होत्या, त्यांचा टॉपला होता राष्ट्रपती पदक विजेता.
राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या.
आता ह्यांनी पण राष्ट्रपती पदक दोन विजेता आहेत, हे पण आता बारके नाही, परंतु त्यावेळेला यांना सहकार्य नव्हतं.
हो, नितीन आणि
त्यांच्या गाड्या भाड्याने घ्यायच्या, व्याजाने पैसे घ्यायचे, अशी त्यांची अवस्था चालली होती. वर्षभर ते कमवायचे पण त्यांचा कुठे कधी हिशोब लागायचा नाही. म्हणून ती वडिलांच्या पशी बसून एकदा त्यांनी गाराणं गायलं. वडिलांनी माझे चार ट्रक घेतले आणि ती चार ट्रक त्यांना दिले की तुमचं व्यवस्थित झाल्यानंतर तुम्ही काय असेल त्याचं भाडं म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टी, त्यांना पूर्णपणे एक दोन वर्ष वडिलांनी कधी पैसे मागितले, स्वतःच्या पदरच्या आणि त्यांना पैसे दिले.
मित्रांनो, केवळ बैलगाडा शर्यत नाही, एकोणीसशे बहात्तर सालचा तो काळ होता. माणसातलं माणूसपण आणि जगण्याची दिशा आणि प्रेरणा देणारं जे पी पाटील यांचा परिवार होता. त्यांचा प्रवास होता तो प्रत्येक माणसाला आणि समाजातील प्रत्येक घटकांना न्याय मिळवून देणारा होता. महाराष्ट्रातील लोककला जिवंत राहावी, महाराष्ट्रातील ही बैलगाडा शर्यत जिवंत राहावी आणि प्रत्येक माणसाला या बैलगाडा शर्यतलं महत्व पटवून देणारे जे पी पाटील ह्या महाराष्ट्रातील बैलगाडा ची जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं. खऱ्या अर्थाने त्यांच्या कुटुंबातल्या आपण उदय पाटील यांना भेटून नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून हा घेतलेला कर्तृत्वाच्या गाथामधला रिपोर्ट होता. खरंच जगण्याची दिशा, प्रेरणा आणि प्रत्येकाच्या मनात तर आपण जगण्याची प्रेरणा निर्माण करतो, पण माणूस आपण यासाठी जगत असताना समाजासाठी आपण काय असतो या या माध्यमातून आपणाला बघायला मिळतोय. पाटील, आपल्या वडिलांना संपूर्ण महाराष्ट्राला बैलगाड्या शर्यतीचं वेड लावलं. वडिलांची काय अशी इच्छा होती की पुढे हे सगळं चालू राहावं?
वडिलांची इच्छा कसं आहे की आता आजकाल आपण बघतोय की आठवड्यात एक दहा पंधरा ते वीस फायनल होतात. त्या काळा असा तो काळ होता की वर्षाच्या तेरा किंवा चौदाच फायनल असायचे. त्यावेळेला वडिलांची इच्छा अशी होती की मला एकशे एक फायनली करायची, त्यांची इच्छा होती एकशे एक फायनली. आजकालच्या ह्याच्यात एकशे एक फायनली नक्की काही आहे, परंतु त्या तो काळ कशासाठी महत्वाचा आहे तर वर्षाच्या फक्त तेरा फायनली. मला सांगा, तेरा फायनलीला एकशे एक बक्षीस मिळवायला किती कालखंड जावा लागला. त्यांच्यानंतर मी आज एक हजार फायनली गाठत आलो एक नंबरच्या. त्यांचं स्वप्न होतं एकशे एक फायनली, मी आज चालू ह्याच्या एक हजारच्या जवळपास पोहोचलेलो आहे. मी ज्यावेळेला एक हजार फायनली माझ्या होतील त्यावेळेला मी माझं मी जंक्शन मोठं करणार आहे, पण टोटली एक नंबर सोडून बाकीचे जे नंबर टोटली माझ्या फायनल गेल्या, मी तीन हजाराच्या घरात निघालो,
याचा अर्थ वडिलांचं जे अधोरेखित स्वप्न होतं ते आपण त्यांच्या पाशात आपण पूर्ण केलंय.
पूर्ण केले. आणि हा इतिहास माझा इतिहास आहे तो मला नाही वाटत की एवढा इतिहास कोण गाठू शकेल. तीन हजार फायनली घेणारा इतिहास मला कुणीही सांगावा, माझ्यापाशी समोर यावं, माझ्यापाशी प्रत्येक डायरी नोंद आहे.
पाटील साहेब, एक जाता जाता माझा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये आता एकोणीसशे बहात्तर आणि आता तर दोन हजार पंचवीस ह्या कालखंड ओलांडतो. ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आपण बघू शकतो, ज्या पद्धतीनं जसं एक वेगळं स्वरूप आलेलं आहे, तो काळ आणि आजचा काळ याच्यामध्ये काय फरक?
नाही, जमीन आसमानचा फरक आहे. आजकाल काय झालंय की जवान पिढीला सहनशीलता नाही राहिली. आपली गाडी हरली, आज मी तुम्हाला सांगतो, मी हरून पण कधी कधी आलो माघारी आनंदाने, काय अडचण, आमची पोरं आहेत, मी त्यांना सांगितले जनावर आहे शेवट, त्याला बी काहीतरी आहे, त्याचं बी कुठेतरी काहीतरी दुखलं असेल, त्याला मूड नसेल, कधी कधी हार पण होते की आपण काय अजरामर आहे का, औषधं गोळ घेऊन जन्माला आलोय का, जाईल त्या ठिकाणी आपण एक नंबर केला पाहिजे, जाईल त्या ठिकाणी बोलायला राहिलं पाहिजे, असं तर होऊ शकत नाही. ह्या नवीन चक्कपडीला हार पचवायची त्यांच्यात ताकद नाही.
पाटील साहेब, जय पराजय ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत, तरी पण मात्र महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आपण जी चढाओढ आहे, मी मी अहंकार, ह्याबद्दल काय वाटतंय आपल्याला की हे सगळं बदलणं गरजेचं आहे?
बरोबर, हे बदललं तर हे बैलगाडीचं क्षेत्र टिकून राहील, अन्यथा राहणार नाही. काही प्रकरणं झालेत म्हणजे तुम्ही तुम्हाला माहित आहे, अशी प्रकरणं नंतर होण्याची शक्यता आहे. माझा पूर्णपणे जवान पिढीला माझं पूर्णपणे सांगणे की बाबानो संयम घ्या, समजून घ्या, आज हार झाली उद्या जीत होणार आहे, तुम्ही थोडासा धीर धरा.
प्रत्येक गोष्ट तुम्ही बैलगाडी क्षेत्रात समजून घेतली तर ही दूरदृष्टी ठेवून तुमचा नाद पुरा होईल. ज्याला हार पचत नाही त्याने या क्षेत्रातून बाजूला व्हावं.
आपण बघू शकतो पाटील साहेबांनी सांगितलं की जय पराजय ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत, कोणतरी जिंकणार आहे कोणतरी हरणार आहे, पण भावूक आणि भावनिक आणि भावनेचा बांध पार होईपर्यंत कुठलीही भूमिका कुठलाही निर्णय घेऊन तो तुमच्या कुटुंबाला किंवा तुमच्या परिवाराला आयुष्यभर जन्मभर कुठंतरी नेस्तानाबूत करू शकतो. म्हणून बैलगाड्या शहरामध्ये हार पचवण्याची क्षमता पाहिजे, जिंकलं तरी ती जिंकण्याची क्षमता पचवण्याची क्षमता पाहिजे, त्यावेळी बैलगाडीला खऱ्या अर्थानं योगदान मिळेल असं म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्रातला बैलगाडी शर्यतीचा आणि इतिहास रचला. महाराष्ट्रातील बैलगाड्याच्या शर्यतीचे जनक म्हणून जे पी पाटील यांना ओळखलं जातं. त्यांच्या आपण गोठ्यावर आलो. ह्या संपूर्ण गोठ्यावर आल्यानंतर आपणाला या ठिकाणी अनेक गदा बघायला मिळतील, कारण आपण बघू शकाल महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक जिल्ह्यातून हे हजारो लाखो या ठिकाणी आपणाला विविध बक्षिसे मिळत असतील. पण मात्र या गोठ्यामध्ये देखभाल करणारे आमचे सगळे तरुण या ठिकाणी आहेत. मित्रा, ह्या बैलाचं नाव काय?
रॅम्बो.
रॅम्बो. रॅम्बो बद्दल काय सांगशील? रॅम्बोने किती आतापर्यंत हे मिळवलेले आहेत?
ना आत्ताच नवीनच फोन घेतलाय, सहा महिने झालं. आदत फोन आहे हा.
खोंड आहे.
हा.
त्याचबरोबर आपले दुसरे सहकारी मित्र आहे, आपण त्यांच्याकडे जाऊया. मित्रा, ह्या बैलाचं नाव काय?
त्याचं सिकंदर नाव आहे.
हा,
आता एक दोन महिना झाले घेतला दादा, मी जालन्यावरून आणलाय त्याला. एक दोन फायनल झाले आत्ताचे, म्हणजे चाललंय, चालू आहे.
अच्छा, सिकंदर.
दोन फायनल झाले सिकंदर.
सिकंदरनं किती आतापर्यंत काय?
आत्ता आणलंय, दोन फायनल घेतले. तिकडं पळाय, तिकडं काय सगळे एक नंबरच आहे. जवळजवळ जेवढ्या मैदानात पळाय, सात आठ मैदानात पळाय, तेवढे एक नंबर आहे सगळ्या.
हा सिकंदर आहे तो संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा सिकंदर. ज्यात आपण तेजा, आपण तेजाकडे जाणार आहे. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातील लोककला बरोबर महाराष्ट्रातील शर्यतीचा खऱ्या अर्थाने ज्यांच्याकडे गाढ अभ्यास आहे, या महाराष्ट्रातील शर्यत साता समुद्रात जावी यासाठी प्रयत्न करणारे उदय पाटील यांच्याकडे आपण जाऊया. पाटील साहेब, हा तेजा आज महाराष्ट्रामध्ये ज्याचं नाव आहे, आज महाराष्ट्रामध्ये अनेक तरुणांच्या मनामध्ये आणि लवलवतं पाहतं म्हणून तेजाकडे पाहिलं जात आहे. पाच महाराष्ट्रामधल्या भव्य असणाऱ्या ह्या शर्यतीमध्ये पाच ह्याच्यामध्ये आपलं टॉपमध्ये आपलं नाव येतं, काय आनंद होतोय?
एक बाईट दिली होती मी जरा, हा पाठीमागं मी नंतर दाखवतो तुम्हाला, गोट्या बैल आहे, जरा थोडासा कमी जास्त व्हायला लागलं, एक चार पाच मैदान मार खाल्ला. त्याच्यानंतर मी बाईट दिली होती, मी सगळ्याची गाणी वाजवणार आणि लवकरच वाजवणार. त्यावेळेला मी तेजा घेतला. तेजा पहिल्याच मैदानात मला बुलेट जिंकून दिली. आज ह्या तेजाची पन्नास ते पंचावन्न फायनल झालेली आहे. म्हणजे एक नंबरची असेल, दोन नंबरची असेल. काल पाच लाख रुपयाचं मैदान झालं, त्या मैदानात सुद्धा तेजा गुलालात होता.
हा तेजाचा इतिहास आहे. कारण जे मी बोललो मला तेजाने सत्यात उतरवलं उतरवलं त्याचं मला इतकं समाधान आहे की एक म्हणतो आपण बेलाला आणि फुलाला गाठ पडते, तशी तेजाच्या बाबतीत घटना होती.
वडिलांचा इतिहास, वडिलांचा जो परिचय आणि वडिलांचा आदरमय इतिहास आहे तो समाजापुढे राखून ठेवणारे उदय पाटील. खरे हे आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये वडिलांच्या पाशामध्ये मुलाला जे जमत नाही ते करण्याची धमक आणि दाखवून देण्याची धमक मात्र उदय पाटील यांनी केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा हा गोट्या, गोट्याबद्दल काय सांगशील?
गोट्या असं बैल आहे की ज्यावेळेस बंदी उठली आणि म्हणजे सगळ्यांनीच टॉपमध्ये राहायचं होतं, त्यावेळेस या बैलानं आमचं पूर्ण नाव राखलं. कुठल्या हिंद केसरी मैदान नाही की जिथं राहिलं नाही बैल. पाच वेळा हिंद केसरी झालाय बैल.
पाच वेळ हिंद केसरी झालेला हा गोट्या,
हा, आणि आमची कधी मान येणं खाली करून दिली नाही. परत आमचं नाव टॉपमध्ये आणले तरी नाव आणले आणि पब्लिकनं याचं नाव गोट्या आम्ही नाव ठेवलेलं, पण पब्लिकनं पूर्ण गोट्या भाई म्हणते त्याला.
गोट्या बाय पाच वेळा पाच वेळा हिंद केसरी मिळवून दिलेला हा गोट्या आज खऱ्या अर्थानं आपण गोट्यामध्ये बघतोय.
हिंद केसरी झालाय पुसेगाव.
खऱ्या अर्थानं पाटील परिवारांचा जो इतिहास आहे तो तुमच्या आणि आमच्या मनाला प्रेरणा देईल, पण त्याबरोबर चालनाही देऊन जाईल. कैलासवासी जी पी पाटील यांच्या गोठ्यातला आपण सरकार नावाचा हा बैल बघतोय. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा, काय सांगतील सरकारबद्दल?
आदत आदत किंग सरकार. ज्यावेळी आम्हाला गुलाल नव्हता तेव्हा यांनी गुलाल घेऊन दिला. पंधरा वीस फायनल केले तेव्हा आम्ही आमचं नाव राखून ठेवलं मैदानात.
आणि म्हणून ह्या महाराष्ट्रातल्या वैभवशाली या बैलगाड्या शर्यतीतील एक उत्तुंग व्यक्तिमत्व, उत्तुंग नाव म्हणून जे पी पाटील यांना खरे यांचा हा मानसपुत्र म्हणून बाव्या बैल ओळखला जायचं, पण त्यांच्या पाशामध्ये त्यांच्या सुपुत्राने मात्र आज महाराष्ट्राच्या हृदयावरती जे अधोरेखित नाव कोरले ते तेजाच्या माध्यमातून, पण महाराष्ट्रातल्या बैलगाड्याचं योगदान आहे ते खऱ्या अर्थाने जे पी पाटील यांच्या परिवाराला जातोय. त्यांच्या पाश्चात त्यांच्या असणारे सुपुत्र उदय पाटील आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण बैलगाड्या शर्यतीची देखरेख बघताय.
नाशिक हा राजा बैल नाशिकवरून घेतलेला आपण. हा चार पाच मैदानात गुलाला राहिलेला बैल आहे. दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो.
दोन्ही लेप आणि राईट
हा, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो. हा, आणि चांगल्या चांगल्या बैलांबरोबर पळलेला आहे.
म्हणजे अनेक महाराष्ट्रामध्ये या पटीच्या बैलांच्या बरोबर ह्याची शर्यतीमध्ये खऱ्या अर्थानं हा संपूर्ण हा क्षण आहे तो तुमच्या आणि आमच्या मनाला प्रेरणा आणि चालना देणारा म्हणावा लागेल.
हा.
पाटील साहेबांच्या गोट्यातल्या बटर नावाचा जो आपणाला ह्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयावर अधिराज्य कोरलेला, पाटील साहेब बटर बद्दल काय सांगा?
बटर बद्दल सांगायचं मला एवढंच आहे की आज ह्या बटरला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाले आणि बटर एवढा बैल आता तुम्हाला पृथ्वी तलावर कुठलाही दिसणार नाही. त्याच्या वयाचा बैल, त्याच्या नंतरची बैल बी संपली, एवढा बैल हाच जगलाय. ह्या बैलाचा इतिहास सगळा समाजाबरोबर आहे. मी बाईट मध्ये दिलेला आहे, काही जास्त सांगत नाही, परंतु मला समाजाला एक सांगायचंय ह्या मार्फत की ज्या ज्या बैलानं ज्याचं ज्याचं अस्तित्व, ज्याचं ज्याचं नाव लौकिक केलंय, अशी जी बैल ज्याच्याकडे होऊन गेले त्यांनी म्हातारपणी बैल विकू नये.
काय सांगा?
ज्या बैलानं तुम्हाला दिवस दाखवले, ज्या बैलामुळे तुमची ओळख झाली, ज्या बैलामुळे तुम्हाला अस्तित्व मिळालं, ती बैल तुम्ही विकू नका. एवढं माझं अगदी समाजाला माझं सांगणं आहे. ठीक आहे, कला एखादा बैल पळतो, कमी पळतो, वयात विकून टाकला, गोष्ट वेगळी आहे, परंतु खरोखर तुम्हाला ज्या बैलानं अस्तित्व दिले, ज्या बैलानं तुमचं नाव दिले, ज्या बैलानं तुम्हाला, ज्या बैलामुळे तुम्हाला समाजात ओळखायला लागली, ज्या बैलामुळे तुम्हाला इज्जत मिळाली, अशी बैल ज्याच्याकडे होऊन गेले तिने बैल विकू नये. मला ह्या बैलांनी दोन्ही तो कालखंड आठवला तर मला ह्या बैलांनी एक वर्ष, ह्याने एक दोन वर्ष, त्याने एक दोन वर्ष काय माझी इज्जत राखली हे मला माहिती आहे. माझ्या दावणीवरच ती बैल बांधली.